Pilgrim products आत्ता इंटरनेटवर सगळीकडे अवेलेबल आहेत, तर चेक करूया. त्यातले मी 6 प्रॉडक्ट्स यूज केलेत, कुठले हिट आहेत माझ्यासाठी आणि कुठले मिस. सगळ्यात पहिला प्रोडक्ट आहे 24K gold face mask. तर हा प्रोडक्ट हिट आहे माझ्यासाठी. असा दिसतो आणि टेक्स्चर असा तो मास्क आहे ॲक्च्युली. आणि हा धुतल्यानंतर खरंच मला असं चेहऱ्यावरती ग्लो आल्यासारखं किंवा तेज असं जे म्हणतात थोडंसं ते आल्यासारखं वाटलं. आणि फ्रॅग्रन्स खूप जास्त नाही आहे, पण आहे थोडासा रिफ्रेशिंग फ्रॅग्रन्स आहे. पण जर खूप सेन्सिटिव्ह स्किन असेल तर फ्रॅग्रन्स आहे, हे थोडंसं लक्षात ठेवा. दुसरा प्रोडक्ट आहे रेटिनॉल नाईट क्रीम. तर ह्याच्यामध्ये ॲडेड फ्रॅग्रन्स खूप खूप जास्त आहे पहिली गोष्ट तर. आणि हे माझ्यासाठी मिस आहे कारण आठवडाभर रोज रात्री व्यवस्थित वापरूनही मला फार काही फायदे दिसलेले नाहीत. त्यांनी म्हणलं आहे तसं retinol, vitamin C, hyaluronic acid इतके सगळे छान इन्ग्रेडियंट्स असताना ह्या क्रीमनी फक्त म्हणता येईल की मॉइश्चरायझेशनचं काम केलं, पण त्याच्यासाठी then I use a normal moisturizer. Why would I use, म्हणजे रेटिनॉल क्रीम मी का वापरीन त्याच्यासाठी, राईट? तर असं व्हाईट कलरचं क्रीम आहे आणि टेक्स्चरमध्ये थोडंसं थिक आहे, एकदम स्मूथ जेल लाईक नाही आहे आणि ॲब्झॉर्ब व्हायला पण थोडा वेळ लागतो. तुमची स्किन जर ऑइली असेल तर हे तुम्हाला इरिटेट करू शकतं, कारण खूप थिक आहे आणि ॲब्झॉर्प्शनसाठी थोडा वेळ लागतो, खूप जास्तही नाही. 15-20 सेकंद मला ते रब करायला लागेल. तुम्ही बघत असाल तर प्रोडक्ट अजूनही हातावर आहे, ते पूर्णपणे गेलेलं नाही आहे. पण असं हे प्रोडक्ट आहे. सो मी हे परत बाय करीन का तर नाही, म्हणून ते माझ्यासाठी मिस आहे. तिसरा प्रोडक्ट आहे रेटिनॉल अंडर आय क्रीम आणि हे प्रोडक्ट हिट आहे. फक्त एका रात्रीत या क्रीमने मला इफेक्ट्स दाखवले. म्हणजे माझे अंडर आईज खूप डिहायड्रेटेड आणि लाईन्स दिसत होत्या आणि एकदम निस्तेज असे वाटत होते. तर रात्री मी फक्त एकदा हा प्रोडक्ट लावला आणि दुसऱ्या दिवशी सकाळी माझं मला जाणवलं की माझे आईज किंवा under eye area is better looking. म्हणजे एकदम डार्कनेस गेला एका नाईटमध्ये वगैरे असं काही नाही, पण हायड्रेटेड आणि माझं मला जाणवत होतं की काल जसं ड्राय किंवा असं खूप असं एजेड वाटत होतं तसं वाटत नाही आहे. It is looking better. तर प्रोडक्ट असा आहे आणि जेली लाईक आहे, म्हणजे जेल पण नाही, जेलीसारखा आहे. आणि असं टेक्स्चर आहे त्याचं आणि थोडंसं थिक आहे, पण तरीही ॲब्झॉर्ब होतं पटकन. पण ऑइली स्किन खूप असेल तर थोडंसं अवेअर राहा की थोडं थिक टेक्स्चर आहे. पण प्रोडक्ट एकदम मस्त आहे, मी पूर्ण वापरेन हो आणि मे बी परतही बाय करेन. पुढचा प्रोडक्ट आहे ग्लो स्लीपिंग मास्क. सो हा रात्री झोपताना लावायचा आणि सकाळी उठल्यावर धुवायचा. ह्याचं टेक्स्चर असं जेल लाईक आहे, व्हाईट. आणि हा प्रोडक्ट माझ्यासाठी मिस आहे, कारण मेजर कारण असं आहे की हा प्रोडक्ट ॲब्झॉर्बच होत नाही, म्हणजे तो स्किनवरती रात्रभर राहतो आणि रात्रभर फेस मास्कसारखा तुमच्या स्किनवरती तो राहतो आणि दुसऱ्या दिवशी उठल्यावर पण त्याचे इफेक्ट्स एवढे काही खूप भारी नव्हते की मी रात्रभर अनकम्फर्टेबल राहावं फॉर दिस. तर ॲब्झॉर्प्शन वॉज नन. आणि अजूनही बघा, तुम्हाला माझ्या हातावर तो प्रोडक्ट दिसतच असेल, थिक लेअर ऑफ it. तर बेसिक रिझन तेच आहे, फक्त मॉइश्चरायझेशन किंवा हायड्रेशन इफेक्टसाठी रात्रभर ते अनकम्फर्टेबल राहणं, I wasn't okay with it. मी हा म्हणजे तुम्ही बघू शकाल, पॅक निम्मा संपला आहे. ॲटलिस्ट 3-4 वेळा तरी ट्राय केला, पण त्याच्यापेक्षा जास्त मी नाही करू शकले, कारण रात्रीची झोप मला ह्या अनकम्फर्टेबल फिलिंगपेक्षा जास्त महत्त्वाची वाटली. आता दोन सीरम्स. सो सगळ्यात पहिलं आहे हे 2% hyaluronic acid hydrating super serum. So हा प्रोडक्ट हिट आहे, definitely work through the night. सकाळी माझी स्किन छान मॉइश्चराइज्ड आणि हायड्रेटेड होती आणि एक लाईट इन टेक्स्चर आहे, खूप असा हेवी नाही आहे आणि असं ट्रान्सपरंट सीरम आहे आणि एकदम इझी टू ॲब्झॉर्ब आहे, अगदी काही करायला लागत नाही आणि एकदम छान आहे. दुसऱ्या दिवशी स्किन एकदम प्लम्प आणि हायड्रेटेड असते. पण जर तुमची स्किन ऑइली असेल तर दुसऱ्या दिवशी डेफिनेटली ब्रेकआउट असतील, कारण हा खूप हायड्रेटिंग प्रोडक्ट आहे. सो मी समरमध्ये डेफिनेटली हा माझ्या स्किनसाठी सुद्धा वापरणार नाही, कारण माझी स्किन कॉम्बिनेशन आहे. सो विंटरसाठी हा प्रोडक्ट परफेक्ट आहे आणि ड्राय स्किन जर तुमची असेल तर this is good, but oily skin नाही, तुमच्यासाठी हा जास्ती होईल. Last serum is retinol lift and firm super serum. ह्याच्यामध्ये सुद्धा हायलुरॉनिक ॲसिड आहे, सो रेटिनॉल आणि हायलुरॉनिक ॲसिड. सो आणि ही जी सीरम्स आहेत यांची सगळी ती अशा ब्लॅक बॉटल्समध्ये येतात, which is good, कारण डायरेक्टली लाईटच्या कॉन्टॅक्टमध्ये ते येत नाही. आणि हे जे सिरम आहे ते थोडंसं थिकर आहे दॅन हायड्रेटिंग सुपर सिरम.
आणि पण still it is very easy to absorb, एकदम इझिली हातामध्ये किंवा स्किनमध्ये, तर तुम्ही हातावरती बघू शकत असाल तर ॲब्झॉर्ब होतं. नो शाईन, नथिंग, एकदम फाईन. मला तरी ह्या रेटिनॉलची रिॲक्शन नाही आली आहे आणि मी आठवडाभर हे वापरलं आहे. माझी स्किन प्लम्प आणि बेटर आणि जी निस्तेज किंवा एजेड अशी वाटते त्याच्यापेक्षा थोडी बेटर वाटते. हे सिरम मी नक्की अजून वापरीन. आणि पण हे रेटिनॉल आहे, त्याच्यामुळे रेटिनॉल डायरेक्टली यूज करायला जाऊ नका, थोडंसं is in करायचं असतं रेटिनॉलला. तर रेटिनॉल तुम्ही कधीच वापरलं नसेल तर थोडेसे व्हिडिओ पहा आणि रेटिनॉल कसं स्टार्ट करायचं ते पहा आणि मग हे सिरम वापरा.